Audio Jungle.
बंडूजी गिलोरकर मुख्याध्यापक यांचा सेवानिवृत्ती समारंभ. कुही तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या सिरसी, नवेगाव येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बंडूजी गिलोरकर सेवानिवृत्ती समारंभ सिरसी, नवेगाव येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय सिरसी, नवेगाव येथील विद्यालयाच्या प्रांगणात समारंभ पार पडला. सर्वप्रथम विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर केवलराम तितरमारे होते. समारंभात बंडूजी गिलोरकर यांचा सहपत्नी सुरेखा गिलोरकर यांचा सुद्धा लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर केवलराम तितरमारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व कार्यकारी मंडळ उपस्थित होते. सेवानिवृत्ती हा प्रसंग प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याच्या जीवनात येत असतो. तोच प्रसंग स्व. यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय सिरसी, नवेगाव येथे तो घडून आला. बंडूजी गिलोरकर यांनी 34 वर्षे स्व. यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयात कार्यरत असतानाचे अनुभव गिलोरकर यांनी त्यांच्या सत्कार समारंभात बोलताना सांगितले. यावेळी ते भारावून गेले होते. इतकेच नव्हे तर उमरेड येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा इंजिनियर सपना मेश्राम व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मेश्राम यांच्या हस्ते सुद्धा बंडूजी गिलोरकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कुही बाजार समितीचे सभापती मनोज तितरमारे, शिक्षक DR Bhongade, शिक्षक IW Titarmare, शिक्षक DK Waghmare, शिक्षिका कुमार SP Nandanwar madam, संस्थेचे संचालक देवराव राघोर्ते, रमेश उके, मुकुंदराव बाभरे, जीवन बांते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामभाऊ खिलोटे, प्रमोद खिलोटे, प्रदीप धनरे, अमोल गिलोरकर, जयश्री गिलोरकर, शिलवान गजभिये, संजय भोयर, निखिल धानोरकर, गुणवान गजभिये, विजय सहारे, मनसाराम मोरांडे, जगदीश गजभिये, अभिषेक नारनवरे, निखिल धारगावे, तुर्का व सिरसी आणि नवेगाव, धानला गावातील नागरिकांची सुद्धा यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक वाघमारे यांनी केले. प्रास्ताविक हेमंत तितरमारे यांनी तर शिक्षक पुडके यांनी आभार मानले.